शेतकरी संघटना ही चळवळीमध्ये काम करणाऱ्या एका एका कार्यकर्त्याच्या जीवावरती राजू शेट्टी साहेबांनी इथपर्यंत आणून ठेवलेले. कारण या चळवळीच्या माध्यमातून सर्वसामान्य शेतकरी, दीनदलित, गोरगरीब यांना न्याय दिला जातो. हा 22 वर्षाचा इतिहास भावानो या स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा आहे. आणि मग हा अनोखा प्रयोग या ठिकाणी फलटण कोरेगाव मतदारसंघामध्ये आम्ही केला की या चळवळीच्या माध्यमातून रमेशजी आढाव सरांना उमेदवारी देण्याचा निर्णय आम्ही संविधान समर्थन समितीची ज्यावेळेस या ठिकाणी जाहीर सभा झाली, त्या सभेमध्येच या ठिकाणी जाहीर पाठिंबा देऊन भावानं घेतला होता. फक्त औपचारिकता बाकी होती आणि मला वाटतं या ठिकाणी संविधान समर्थन समितीने त्याला एक मुठीने साथ दिली, त्यांचं या ठिकाणी मी मनापासून अभिनंदन करतो. आणि मग नव्याने हा प्रयोग आपण भावानं केला. एक सर्वसामान्य कुटुंबातला पत्रकारितेच्या चळवळीतला कार्यकर्ता विधानसभेची निवडणूक लढू शकतो, हा इतिहास भावानं या फलटण तालुक्यामध्ये आपण दाखवून दिला. प्रस्थापितांच्या विरोधामध्ये ही लढाई आपण उभा केलेली आहे. ही लढाई बाबांनो सर्वसामान्य सामान्य माणसाची आहे, कारण कधीही आपल्याला ही निवडणूक लढण्याची संधी मिळाली नसते. परंतु एक विचार आचार घेऊन निघालेला माणूस आदरणीय राजू शेट्टी साहेबांना आम्ही हा प्रस्ताव ठेवला. त्यावेळेस आम्ही सरांचं नाव त्या ठिकाणी ठेवलं की चळवळीमध्ये काम करणारा माणूस आहे, पत्रकारितेच्या माध्यमातून सामान्य माणसाला न्याय दिलाय, गोरगरीब माणसाला न्याय दिलाय, पत्रकारितेच्या माध्यमातून शेतकऱ्याचे प्रश्न या तालुक्यामध्ये व्यासपीठावरती मांडण्याचं काम आढाव सरांनी केलेलं आहे. भावांनो, प्रत्येक वेळेस माणसाने झोकून द्यावं म्हणून नाही किंवा पळून काम करावं म्हणून नाही, पण पत्रकारितेच्या माध्यमातून या माणसानं खरं तर या तालुक्यातल्या माणसांची डोकी जाग्यावरती आणलेली आहे. आणि म्हणून एक असा माणूस या ठिकाणी चळवळीनं उमेदवार दिलेला आहे. तुम्हाला वाटलं असेल, कदाचित विरोधकांना वाटलं असेल गर्दी नाही, कारण खरं आहे भावानो, गर्दी होतच नाही. जसं राजू शेट्टी साहेबांनी सांगितलं, सत्य परेशान हो सकता है लेकिन पराजित नहीं हो सकता. तशीच भावानो या ठिकाणी परिस्थिती आहे. कारण ही लोक दर्दी आहेत. गर्दी तर पैसे देऊन कोणीही जमवल, पण ही दर्दी लोक जमवायचं सोपं नाही, कारण ही जनता ही स्वाभिमानी आहे. मला या ठिकाणी एवढं आवर्जून सांगायचं, कारण इथं बसलेला माणूस हा कुणाच्याही पैशाची वाट बघत नाही, हा स्वाभिमानाने स्वतःच्या विचाराने या ठिकाणी येऊन बसलेला आहे. आणि हाच माणूस क्रांतिकारक आहे, कारण हाच माणूस ज्योत बनून या ठिकाणी नव्यानं दिवा लावण्याचं काम या तालुक्यामध्ये करणार आहे. आणि भावानो, लय झाली संख्या, कारण ज्या वेळेस तुम्हाला सांगतो एक ठिकाणी एक घर पेटलेलं असतं आणि एक चिमणी चोथीमध्ये पाणी घेऊन त्या ठिकाणी घरावरती शिंपडत असते. परंतु त्यावेळेस त्याला बाकीच्या चिमण्या विचारतात की अरे एवढं तुझ्या पाणी शिंपण्यानं काय होणार आहे? तर त्या चिमणीनं छान असं उत्तर दिलं होतं की बाबांनो, ज्या वेळेस या घर पेटलेल्याचा आणि घर विझवलेल्याचा इतिहास लिहिला जाईल त्यावेळेस माझं नाव हे घर विझवण्यात येईल, पेटवणारामध्ये येणार नाही. एवढा विचार घेऊन त्या चिमणीनं त्या ठिकाणी ते कार्य केलं. आणि तसंच भावानं छोटस कार्य आपल्याला येत्या 20 तारखेला करायचं. आपापलं मत अतिशय मोलाचं मत आहे, कारण या फलटण तालुक्यामध्ये गेले 15-20 वर्ष दादा आम्ही या छातीवर बिल्ला लावून काम करतो. भावानो, याच्यामध्ये आमचा स्वार्थ काय? झिरो स्वार्थ आहे. कारण या शेतकऱ्याला कुठंतरी न्याय मिळाला पाहिजे, शेतकऱ्याचे प्रश्न विधानसभेमध्ये गेले पाहिजेत, शेतकऱ्याचे प्रश्न अजेंड्यावरती आले पाहिजेत, त्याला तहसील कार्यालयामध्ये गेलं न्याय मिळाला पाहिजे, प्रांत कार्यालयामध्ये गेलं त्याला न्याय मिळाला पाहिजे. ही एक प्रामाणिक भावना घेऊन भावांनो आम्ही या ठिकाणी काम करत असतो. आणि मग एवढं काम करत असताना भावानो, ज्यावेळेस 2017-18 साली फलटण न्यू शुगर साखर कारखान्याचं बिल थकलं, मला सांगायचं या ठिकाणी आपण सगळी तालुक्यातली मंडळी आहे, आपण हुशार मंडळी आहे. सांगा, हा प्रश्न कुणी तालुक्यातला उचलून धरला, कुणी प्रस्थापितांनी धरला, कुणी विरोधकांनी धरला, कुणी धरणार नाही भावानो. कारण तुमच्या माझ्यासारख्या सामान्य माणसाचा विचार करण्याची धमक यांच्यामध्ये नाही. कारण हे बेरजेचं राजकारण करतात, गणिताचं राजकारण करतात, तर त्या गणितामध्ये भावानो आपण कुठंच नाही. हे आपलं दुर्दैव आहे. आणि मग आपण खरं तर आपल्या गणिताचा आपण स्वतः विचार केला पाहिजे. एवढं या ठिकाणी सांगण्याचं कारण एक, 17-18चं बिल 48 कोटी रुपये थकलं होतं. भावानो, NCLT मध्ये तो विषय गेला, हायकोर्टमध्ये आम्ही केस लढलो. पहिल्या झटक्यामध्ये कोर्टाने निर्णय दिला, त्या ठिकाणी 35 कोटी रुपये शेतकऱ्यांना द्यावा लागला. का? विजय शेतकऱ्यांचा झाला, सर्वसामान्यांची पोरं झटली म्हणून न्याय मिळाला. तो प्रश्न कुणीच उचलला नसता तर सामान्य शेतकऱ्याला पैसे मिळाले असते. आजही भावानो, काल रात्रीही त्या ठिकाणी अजूनही त्या कारखान्याचे पैसे देणं बाकी, तेही आज पैसे दिले जात आहेत. अभिमानाची गोष्ट आहे सर, खरं तर हा आपला पहिला विजय आहे की तुम्ही या ठिकाणी उभा राहिला, स्वाभिमानी शेतकरी संघटनेची या ठिकाणी उमेदवारी घेतली. आणि कालही तुम्हाला सांगतो, त्या ठिकाणी 2017-18 सालीचं राहिलेलं बिल कालही शेतकऱ्याला त्या ठिकाणी रात्रीही दिलं गेलं. हा सर आपला विजय आहे. निवडणुकीमध्ये पराजय होईल, विजय होईल, चळवळीतल्या माणसाला त्याची फिकीर नसते, कारण लढणारा माणूस आहे तो पडण्याचा विचार कधीच घेऊन जात नाही. आणि मग असाच विचार घेऊन या ठिकाणी सर निघाले.
मला या ठिकाणी आवर्जून या ठिकाणी सांगायचंय की आपण ताकदीने उभा राहिलं पाहिजे. मग विजेचा प्रश्न असेल, स्वाभिमानी शेतकरी संघटना तुमच्या बरोबर ठाम आहे, काळजी करण्याचं कारण नाही. त्याचबरोबर ऊस दराचा प्रश्न आला, आम्ही बरोबर आहे. मला सांगा, आता एवढी मोठी निवडणूक लागली, या निवडणुकीमध्ये शेतकरी आणि सर्वसामान्य माणूस कुठे आहे? तुम्ही गेले किती दिवस झाले या फलटण तालुक्यामध्ये नेते मंडळींची भाषणं ऐकताय, शेतकरी त्यांच्या अजेंड्यावरती आहे का? या फलटण तालुक्यामध्ये 4 साखर कारखाने आहेत. कोणी जाहीर केला 3700 रुपये, कोणी बोललं शेतकऱ्याच्या विषयावरती? भावानं तुमच्या विषयावरती बोलण्यात त्यांना कोणताही रस नाही. म्हणून खरं तर हा स्वतंत्र पवित्रा घेऊन आपण आढाव सरांच्या माध्यमातून निघालो. आम्हाला आमचं घर आम्हाला बांधायचंय, आम्हाला स्वतंत्र राहायचंय. त्याचं कारण एवढं की आमची गरिबाची झोपडी आहे, पण आम्हाला तिथं न्याय मिळेल. आमचा देव राजू शेट्टी आहे. एवढंच या ठिकाणी मला सांगायचं.